बघा, आज मी व्हेज पुलाव दाखवते तुम्हाला कसा बनवायचा. तर असा बनवा, एकदम 5 स्टार हॉटेलसारखा लागला पाहिजे. बघा, पूर्ण व्हेजिटेबल भाज्या तुम्ही पण टाका त्याच्यामध्ये आणि एकदम मस्त पुलाव बनतो. आणि भाज्या टाकल्या ना की मस्त छान बनतो आणि चव पण एकदम मस्त लागते. हे बघा, पूर्ण व्हेजिटेबल भाज्या आहे, बघून घ्या काय काय आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट आणि बघा गाजर, टोमॅटो, बटाटा, कांदा, मिरची, फरसबी हे बघा आणि कोबी, पूर्ण अशा व्हेजिटेबल भाज्या टाकल्या त्याच्यामध्ये आणि मस्त असं छान बनतो. बघा, बासमती राईस घेतले, एकदम साफ स्वच्छ केला. बघा, बासमती राईस घेतले आणि गरम मसाला, घरगुती मसाला, गरम मसाला, हळद, मीठ आणि जिरे, मोहरी, बघा तेजपत्ता, असा मस्त हा मसाला पण त्याच्यामध्ये टाकला. आणि त्या व्हेजिटेबल पूर्ण भाज्या पण दाखवते मी तुम्हाला एकदा. गरम करायला तेल टाकलं आता आणि राई जिरं टाकते त्याच्यामध्ये. पूर्ण असं तडतड झालं राई जिरं, हे बघा पूर्ण असं फिरवून घ्यायचं आणि कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांदा टाकून थोडंसं फिरून घ्यायचं. बघा, कांदा टाकला त्याच्यामध्ये आणि फिरून घ्यायचं. फिरून घेतलं की एकदम तो कांदा मस्त लाल लाल होतो छान असं. तुम्ही पण असंच करून बघा आणि नक्की सांगा आवडला तर. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा बनवला तर. हे बघा, पूर्ण कांदा त्याच्यामध्ये लाल लाल होतो तेलामध्ये आणि पूर्ण असं तळून घेतला कांदा. आणि बघा आता हे सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या. पूर्ण कांदा लाल झाला त्या आलं लसणाची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये, मग ती पण अशी छान तळून जाते त्याच्यामध्ये. बघा किती छान असं कांदा पण मस्त लाल लाल झाला आणि ते अद्रक लसणाची पेस्ट पण त्याच्यामध्ये टाकायची. असं पूर्ण मिक्स करून घ्या, पूर्ण हलवून घ्या, छान होतो असं. आणि ते पण चांगलं तळून निघतं त्याच्यामध्ये एकदम असं. थोडा वेळ थांबा, असं तळसतोवर एक नंबर होतो असा. तुम्ही पण असंच करून बघा किती छान लागतो तर. आणि कसा झाला तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये. बघा असं छान पूर्ण आलं लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये पूर्ण तळून घ्या, व्यवस्थित असं हलवून घ्या.
बघा किती मस्त होतो. आणि गरम मसाला त्याच्यामध्ये टाकून द्या. मसाला त्याच्यामध्ये टाकला ना आणि तो पण तळून घेतला ना, खूप भारी सुगंध येतो आणि मस्त लागतो पण छान छान लागतो असा आणि खायला पण एकदम टेस्टी लागतो. मला तर आवडतो, तुम्हाला बघा आवडत असेल तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झाला तर. बघा आता त्याच्यामध्ये टमाटर टाकते मी, पूर्ण असं टमाटर टाकायचं आणि पूर्ण असं फिरून घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाते आणि तळून घ्यायचं तेलामध्ये पूर्ण छान असं होतं. आणि पूर्ण सगळ्या भाज्या बी त्याच्यामध्ये ॲड करायच्या, थोडं थांबून थांबून टमाटर पूर्ण तळून घ्यायचं आणि मग टाकायचं. मग बघा किती मस्त आणि वास पण इतका छान येतो बघा, सुगंध पण भारी येतो. मस्त असं टमाटर त्याच्यामध्ये तळून घेतले आपण. छान बनवलं, मला खूप आवडतो असा. तुम्ही पण बघा असं बनवून आणि आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मिरची टाकली त्याच्यामध्ये, मिरची याच्यामध्ये आता तेलामध्ये पूर्ण मिरची तळून घ्यायची पूर्ण एकदम. जर पूर्ण टाकलं तर ते पूर्ण एकदम फ्राय होणार नाही, त्याच्यामुळे मी एक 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 टाकते आणि ते तेलामध्ये फ्राय होते. एक एक टाकलं की पूर्ण सोबत टाकलं तर काय होणार होते, काय होणार नाहीये, त्याच्यामुळे मी एक एक टाकते. आणि कसं झालं तर नक्की सांगा मला कसं. बघा किती मस्त. आता पूर्ण ह्या व्हेजिटेबलच्या भाज्या आहेत ते मी पूर्ण त्याच्यामध्ये टाकते. मग त्या एकदम तेलामध्ये फ्राय झाल्या की मस्त त्या छान अशा त्याच्यामध्ये तळून निघतात. ते बघा कढीपत्ता टाकते त्याच्यामध्ये आणि पूर्ण ह्या पण भाज्या टाकते त्याच्यामध्ये ॲड करते. मस्त लागतो असा छान. आणि त्या भाज्या पण पूर्ण तेलामध्ये फ्राय होऊन जातात, मस्त मऊ मऊ होतात त्या. एक नंबर लागतो बघा, खायला पण खूप सुंदर लागतो. चव तर एकदम एक नंबर चव लागते बघा. तुम्ही करून नक्की बघा आणि मला सांगा कसं झालं तर. मी तर बनवलाय, तुम्ही पण बनवा असंच आणि कसं झालंय ते पण सांगा आणि नावं ठेवू नका माझ्या याला. प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं झालं तर. जेवणाला तर नाव कधीच ठेवू नये. मी बनवते, दाखवते तुम्हाला. बघा पूर्ण भाज्या ॲड केलं त्याच्यामध्ये आणि पूर्ण तळून घेतल्यात, एकदम मस्त तेलामध्ये फ्राय झाल्यात त्या.
असं छान बनवलाय, पूर्ण अशा तेलामध्ये फ्राय झाल्यात आणि थोडंसं होऊ द्यायचं तेलामध्ये त्याला, मग त्या मस्त अशा फ्राय होतात तेलामध्ये. आणि हलवून घ्यायचं, कारण की तो खाली पण त्या करपून जाते ना लागतीला, त्याच्यामुळं त्या थोडं त्याला हलवत राहायचं सारखंच. बघा आता मी गरम मसाले टाकते त्याच्यामध्ये. बघा हे गरम मसाले टाकते. बघा एक नंबर पुलाव होतो, व्हेज पुलाव. तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा, पण मी याला व्हेज पुलाव बोलते आणि हा व्हेज पुलावच आहे. पूर्ण व्हेजिटेबल भाज्या टाकायच्या त्याच्यामध्ये, मग छान लागतो आणि व्हेज पुलावच बोलतात त्याला. तुमच्या इथे काय बोलतात ते माहिती नाही मला, पण सांगा कमेंटमध्ये याला काय बोलतात तर, आणि करून तर नक्की बघा. मस्त अशा भाज्या त्याच्यामध्ये फ्राय केल्या आणि मसाला पण टाकला, पूर्ण मसाला त्याच्यामध्ये मिक्स झालाय आणि हलवून घेतलं पूर्ण. असं खाली लागू नये म्हणून पूर्ण असं हलवून घ्यायचं. मस्त असा फ्राय होतात त्या भाज्या सगळ्या आणि सगळ्या मिक्स पण झाल्यात त्या त्याच्यामध्ये, छान अशा फ्राय झाल्या. मस्त असं हलवून घ्यायचं, मग त्या खाली लागत नाहीये. कोथिंबीर टाकायचा, कोथिंबीर टाकला त्याच्यामध्ये, कढीपत्ता टाकायचा. असा छान कढीपत्ता टाकला की अजून छान सुगंध येतो आणि लागतो पण मस्त, चव पण मस्त असते त्याची. पूर्ण गरम मसाला, व्हेजिटेबल भाज्या आणि हे पूर्ण मिक्स केलं, तेलामध्ये फ्राय केलं आणि असं हलवून घेतलं की मग तो खाली लागत नाहीये. असं छान तेलात फ्राय होऊ द्यायचं. तुम्ही पण करून बघा असं पूर्ण असं मस्त थोडं फ्राय झालं तेलामध्ये, तर ते तेलामध्ये थोडंसं अजून थोडंसं तांदूळ टाकायचं त्याच्यामध्ये, थोडं फ्राय करायचं आणि आता त्याच्यामध्ये टाकायचे तांदूळ पूर्ण साफ केलेले आहेत. आणि एकदम असे तांदूळ टाकले की एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत होतो. करून बघा तुम्ही पण असं. बघा असे पूर्ण ते तांदूळ टाकले की असं हलवून घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हे बघा किती छान दिसतो बघा, मस्त कलर पण छान आलाय त्याला आणि दिसतो पण छान.